कार्तिक शुक्ल पक्षाच्या एकादशीला आपण देव उठणी एकादशी असं म्हणतो. जे ज्या आपले जे भगवान विष्णू आहे जे क्षीरसागरमध्ये निद्रावस्थेमध्ये होते या दिवशी ते उठतात, म्हणून याला देव उठणी एकादशीसुद्धा म्हणलं जातं. तर आता काही जणांचा प्रश्न असतो की उपवास कधी पकडायचा, कारण एक तारखेला प्रबोधिनी एकादशी आहे आणि दोन तारखेला भागवत एकादशी आहे. तर ज्यांनी उपवास पकडायचा आहे त्यांनी दोन तारीख म्हणजे ज्या दिवशी भागवत एकादशी आहे त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. आता या दिवशी पूजा कशी करायची असते, तर सर्वात आधी स्नान वगैरे करून आपल्याला सर्वात प्रथमतः काय करायचं आहे, आपलं जे नित्यपूजा आहे, स्नान आहे ते सगळं आटपून झाल्यानंतर आपल्या आपलं घर स्वच्छ करायचं आहे. सर्वात आधी त्यामध्ये गोमूत्र, मीठ, हळद हे मिक्स करून तुम्ही तुमचं घर स्वच्छ करून घ्या, जेणेकरून तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ते बाहेर जाणार आहे. उंबरठ्याची पूजा करा, उंबरठ्यावर आपल्या दारावरती रांगोळी काढा, आपल्या दारा दरवाजावरती आपल्याला स्वास्तिक, शुभ लाभ हे जे शुभ चिन्ह आहे ते आपल्याला ह्याच्याने काढायचं आहे, गंधनी आपल्याला ते दारावरती काढून घ्यायचं आहे. त्यानंतर दाराची पंचोपचारी पूजा करा, सूर्याला अर्घ द्या. तुळशीची या दिवशी आपण पूजा करत असतो, पण तुळशीला या दिवशी पाणी देत नाही, कारण की तुळशीचा उपवास असतो. आणि त्या दिवशी आपल्याला नेमकं आपल्या आयुष्यामध्ये जे काही धान्याशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे, नोकरी लागत नाही आहे, घरामध्ये उत्पन्न येत नाही आहे किंवा प्रमोशन होत नाही आहे, आपण खूप प्रयत्न करतो पण आपलं घर होत नाही आहे, कोणत्याही प्रकारची जर आर्थिक परिस्थिती बिघडली असेल तर भगवान विष्णूंची पूजा या दिवशी नक्कीच आवर्जून करायला पाहिजे. आणि त्यातली त्यात देवउठणी एकादशी म्हणजे मोठी एकादशी असतं. आणि या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये जर आपण भगवान विष्णूंची आणि आई लक्ष्मीची, कारण जिथे भगवान विष्णू असणार आहेत तिकडे आई लक्ष्मीसुद्धा असणार आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये पैशाची काहीच कमतरता आपल्याला भासणार नाही. म्हणून या दिवशी भगवान विष्णूंसोबत आई लक्ष्मीची पूजा करणेही तितकाच गरजेचं आहे. तर पूजा कशी करायची? भगवान विष्णूंची आपल्याला नित्यसेवा वगैरे करून भगवान विष्णूंची या दिवशी गीतेचा पंधरा अध्याय, गीतेची अठरा नावे, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र आहे, त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आहे. आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना एक हजार आठ तुळशीपत्र तुम्ही जर अर्पण केलं तर अतिशुभ असतो, कारण की भगवान विष्णूंना तुळशीपत्र हा खूप प्रसन्न करतो. आणि एक हजार आठ घेऊन नाव त्यांचा
जर तुम्ही तुळशीपत्र वाहत असाल तर तो अतिपुण्यकारी आहे. आणि त्यासोबतच एकादशीच्या दिवशी तुम्ही शनिवारी आहे आता तसं तर प्रबोधिनी एकादशी, तर त्या दिवशीही तुम्ही पूजा करू शकता. पण उपवास पकडायचा असेल तर तुम्ही रविवारी प्र भागवत एकादशीला आपल्याला उपवास पकडायचा आहे. तर शनिवारसुद्धा एकादशी आपण साजरा करू शकता. तर शनिवारी आहे आणि एकादशी आहे, या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडाखाली भगवान विष्णू, ब्रह्मा आणि आपले शंकर भगवान, त्यासोबत शनिदेव आणि हनुमान हे सगळे देवता त्या झाडाखाली असतात. तर या दिवशी तुम्ही जर दिवा लावत असाल तर पितृदोषापासून खूप चांगल्या प्रकारे तुमची मुक्ती होत असते. आणि या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करा. शक्य झाल्यास तर तांदळाची खीर जी आहे ते देवांना तुम्ही अर्पण करू शकता, कारण त्यांना केसरयुक्त तांदळाची जी खीर आहे तो आवडतो आई लक्ष्मीला. आणि भगवान विष्णूंना पिवळा प कलरचा जो पदार्थ आहे नैवेद्य ते तुम्ही दाखवू शकता. आणि यासोबतच या दिवशी भात तो जो आहे तो खायचा नसतो. या दिवशी पांडुरंगाचा जो मंत्र आहे श्री वत्समधार्यम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम, हा जो पांडुरंगाचा मंत्र आहे या पांडुरंगाच्या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप या दिवशी तुम्ही आवर्जून करा. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हे पण मंत्र तुम्ही एक माळ करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे, कारण या दिवशी जे आहे ते आपले भगवान विष्णू जे आहे ते शेषशयनातून जागे होत असतात आणि चातुर्मास आपलं संपत असतो. आणि याच्यानंतरच आपल्याला देवउठणी एकादशीच्या नंतर जेव्हा भगवान विष्णू जागृत होत असतात त्याच्यानंतरच आपले जे काही मांगलिक कार्य आहे, विवाह आहे, वास्तू आहे किंवा जावळ आहे, कोणत्याही प्रकारचं नवीन व्यवसाय आहे ते तुम्ही सुरुवात करू शकता. जितकं झालं या दिवशी दान धर्म करा, कारण की दान करणे हा खूप चांगला असतो. आपले जे काही शोकताप असतात, आपलं दारिद्र्य जे आहे ते आपण दानामध्ये समोरच्यांना देऊन टाकत असतो. तर म्हणजे दान केल्याने आपलं जे पाप आहे तो कमी होत असतो आणि आपल्या पुण्यामध्ये वृद्धी होत असते. त्यामुळे गरजू लोकांना दानधर्म अवश्य करा. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे या दिवशी आवर्जून भागवत सुलभ, आपलं जे संक्षिप्त सुलभ भागवत आहे याचा पठण आवर्जून करा. कारण जन्मोजन्मांतरीचे जे पितृदोष आहे जे आपल्याला त्रास देत असतात, आपले कार्य होत नसतात, आपल्या कार्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये अडथळे निर्माण करत असतात, आपल्याला सुखसमृद्धी लाभत नसते, आपल्या मुलांचं चांगलं होत नसतं. त्यामुळे हे सगळं पितृदोष सम समाप्त करण्याची जर ताकद कशामध्ये आहे तर तो आहे सुलभ भागवत. त्यामुळे आवर्जून या दिवशी सुलभ संक्षिप्त भागवत जे आहे त्याचा एक पाठ नक्की करा. श्री स्वामी समर्थ.